ज्येष्ठ मराठी अभिनेते विजय कदम यांचे वयाच्या सदुसष्टव्या वर्षी निधन झाले. दहा ऑगस्ट रोजी सकाळी त्यांनी मुंबईतील रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. अभिनेता गेल्या दीड वर्षांपासून कर्करोगाने त्रस्त होता. सुरुवातीला त्याची या आजारातून सुटका झाली, पण पुन्हा तो या आजाराला बळी पडला. विजय कदम हे ऐंशी आणि नव्वदच्या दशकात मराठी चित्रपट, टीव्ही शो आणि नाटकांमधील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. चष्मे बद्दूर आणि पोलीस लाईन यांसारख्या चित्रपटांमधील कॉमिक भूमिकांसाठी ते ओळखले जात होते. विजय कदम यांच्या कुटुंबात फक्त त्यांची पत्नी आणि एक मुलगा आहे. विजय कदम यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक जाहिरात चित्रपटांमध्येही काम केले. काही महिन्यांपूर्वी त्याने क्रिकेटपटू ऋषभ पंतसोबत एका जाहिरातीत काम केले होते, जी बरीच प्रसिद्ध झाली होती. झी मराठीवरील ती प्रात आली या शोमध्ये विजय कदम हे शेवटचे बाबुराव तांडेलच्या भूमिकेत दिसले होते. दरम्यान शरद पवार यांनी यावर ट्विट करून लिहिले, मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांच्या निधनाचे वृत्त ऐकून दुःख झाले. त्यांनी मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये छोट्या भूमिकांपासून ते मुख्य भूमिकांपर्यंत सर्व पात्रे साकारली आहेत. त्याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवले आहे. अशा या लोकप्रिय कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.